सांगोला येथे उभारणार शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा. शुक्रवारी अश्वारूढ शिवशिल्पाची सांगोला येथे भव्य मिरवणूक. रयतेचे राज्य उभारणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ शिवशिल्पाच्या आगमनानिमित्त सांगोला शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात येणार असल्याची माहिती शिवप्रेमी मंडळाकडून देण्यात आली आहे. सांगोला शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 11 फूट उंचीचा 2.5 टन वजनाचा ब्रांज धातूचा पूर्णाकृती शिवशिल्प उभारण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं शिवशिल्प आगमन सोहळा व भव्य मिरवणुकीसंदर्भात शिवप्रेमी मंडळाकडून सांगोला येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेस इंजिनियर रमेश जाधव, अरविंद केदार, बापू भाकरे, संभाजी पाटील, इंजिनियर संतोष भोसले उपस्थित होते. शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता सांगोला शहरातील श्री अंबिकादेवी मंदिर येथून ढोल पथक, लेझिम पथक, टाळ पथक, उंट, घोडे, मावळे यांचा समावेश असणारी भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. यासाठी सांगोला शहरातील सर्व प्रमुख मार्गावर भगवे झेंडे, स्वागत कमानी उभारण्यात येणार आहेत. तसेच प्रमुख मार्गावरून रांगोळ्यांची आरास काढण्यात येणार असून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येणार आहे. सांगोला शहरातील भीमनगर, वाडेगाव नाका, कडलास नाका, वासुद चौक, महात्मा फुले चौक, नेहरू चौक व छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सर्व समाज बांधवांकडून शिवशिल्पाचे भव्य स्वागत करण्यात येणार आहे. मिरवणुकीमध्ये शिवप्रेमी नागरिक सेवा देणार आहेत. हे शिवशिल्प व शिवतीर्थ साकार होत असताना ज्येष्ठ मंडळींचे मार्गदर्शन, पत्रकार बांधवांचे सहकार्य तसेच बहुजन समाजातील अनेक समाज बांधव, सामाजिक संघटना यांचे बहुमूल्य सहकार्य लाभलं. या सर्वांच्या ऋणातून शिवप्रेमी मंडळ कधीही उतराई होऊ शकत नाही. शिवशिल्प शिवतीर्थावर विराजमान झाल्यानंतर काही दिवसांमध्ये भव्य शिवतीर्थ लोकार्पण सोहळा होणार असल्याचं शिवप्रेमी मंडळ सांगोला यांच्याकडून सांगण्यात आलं. सांगोला शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी अश्वारूढ शिवशिल्प व्हावे अशी गेल्या अनेक वर्षापासून शिवप्रेमींची मागणी होती. त्यानुसार सांगोला नगर परिषदेच्या सहकार्यानं व आर्किटेक्ट संकेत शास्त्री यांचे मार्गदर्शनाखाली एक ऐतिहासिक वारसा जपणारे शिवशिल्प उभारण्यात आलंय. महाराष्ट्र शासनाच्या कला संचालनालय विभागाचे मार्गदर्शनानुसार कोल्हापूर येथील शिवशिल्पकार संताजी चौगुले यांनी भव्य दिव्य असं शिवशिल्प साकारलं आहे. सर्व शासकीय परवानगी मिळाल्यामुळं शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचे अश्वारूढ शिवशिल्प कोल्हापूर ते सांगोला असा जल्लोषपूर्ण वातावरणात येणार असून तालुक्यातील हजारो शिवभक्त आपल्या वाहनांच्या ताफ्यासह सामील होणार आहेत. दरम्यान सांगोला तालुक्याच्या हद्दीमध्ये आगमन झाल्यानंतर जुनोनी, हातीद, पाचेगाव खुर्द, कारंडेवाडी, नाजरा मठ आदी ठिकाणी शिवशिल्पाचे भव्य दिव्य असे स्वागत होणार आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.